श्री बालाजी गणेश उत्सव मंडळाचा अनंतचतुर्दशीपर्यंत अनोखा संकल्प. श्री बालाजी गणेश उत्सव मंडळ शेगाव यांच्या वतीने आज श्री संत गजानन महाराज पुण्यतिथी व ऋषीपंचमी निमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष तेजेंद्र सिंह मोहता तसेच सर्व सदस्य सक्रियपणे उपस्थित होते. मंडळाच्या वतीने अनंत चतुर्दशीपर्यंत दररोज रात्री आठ ते नऊ या वेळेत महाप्रसादाचे वितरण करण्यात येणार असून या उपक्रमात स्थानिक नागरिक, भक्त आणि समाजातील विविध घटक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या मंडळाने डीजे मुक्त उत्सव साजरा करण्याचा संकल्प कायम ठेवला आहे. मंडळाचे अध्यक्ष तेजेंद्र सिंह मोहता यांनी सांगितले की, भक्तिमय आणि शांत वातावरणात उत्सव व्हावा यासाठी डीजेवर होणारा खर्च आम्ही समाजहितासाठी आणि महाप्रसादासाठी वापरतो. प्रसाद वितरणातूनच खरी आनंदाची अनुभूती मिळते. श्री बालाजी गणेश उत्सव मंडळाच्या या उपक्रमामुळे समाजात भक्ती आणि शांती, ऐक्याचा संदेश पोहोचतच असून शेगावात उत्सव भक्तिमय वातावरणात पार पडत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.
गणपती बाप्पा मोरया. श्री बालाजी गणेशोत्सव मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाप्रसादाचं वितरण होत आहे आणि हा उपक्रम गावातील येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना सोयीस्कर व्हावा, त्यांना जेवणाची व्यवस्था उत्तम व्हावी याकरिता आम्ही दरवर्षीप्रमाणे करत आहोत. धन्यवाद.